आज श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या केंद्राची ही शाखा पंढरपूर. आज आपल्या पंढरपूर शाखेचा दिपोत्सव आणि अन्नकोट सोहळा साजरा होत आहे. तर तत्पूर्वी सुरुवातीला आपण माझा आदर्श असणाऱ्या भंडार कवठेकरबाई, अध्यात्मातल्या नंबर एक, यांच्या हस्ते पहिलं आपलं दीपप्रज्वलन होईल, त्यांनी करावं असे त्यांना विनंती करते. हळूच जमा. संगीता रामदास. आमच्या आदर्श प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ गिवटेताई. यानंतर जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माता. देवी खेडे कामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून माथा. लिंग परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगेच्या पार, नलगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून माथा. देवाधिदेवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुझी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी, चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे, चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करू. आजचं थोडक्यात करणारे प्रबोधन, कारण आज बाहेर प्रसादाची वाट, त्यामुळं कोणी इकडं कोणाचे लक्ष असणार नाही प्रबोधनात, बाहेर लक्ष सगळ्यांचं असो. प्रसाद आहे आज दिपोत्सव आणि अन्नकोट आपण सालाबादप्रमाणे केलेला आहे. डिसेंबरमध्ये डिसेंबर दोन हजार बावीसला आपल्या या मंडळाची स्थापना झाली. डिसेंबर दोन हजार बावीसला आपले माननीय आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी रामलल्लाला कुठं आणलं? अयोध्येमध्ये आणलं. आणि त्याच महिन्यामध्ये, त्याच आठवड्यामध्ये दा माझे गुरु दादा महाराजांनी ब्रह्मांड नायकांना आपल्या घरात आणलं. एकाच दिवशी, एकाच महिन्यात, एकाच आठवड्यात ही घटना घडलेली. दादांचं वैशिष्ट्य आहे, ज्या घरात ते पाय ठेवतील तिथं आरती चालू होते. आतापर्यंत आतापर्यंत अनुभव आहे. तीन वर्ष झाले आपल्या मंडळाला सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी एक वर्ष आपल्या शेजारी श्रीयुत विजयकुमार गायकवाड आणि नंदिनीताई गायकवाड यांच्याकडे आरती होत होती. आता त्यांच्याकडे थोडासा प्रॉब्लेम म्हणजे त्यांना नाच झाल्यामुळं त्यांना होणार नाही ना आता या सगळ्या गडबडीमध्ये, म्हणून पुन्हा आरती आपल्याकडे आलेली आहे. हा आरतीचा चौथा गुरुवार आहे. तेव्हा दर गुरुवारी नेहमीप्रमाणे आरती आपली होतच असते. सगळ्यांनी त्यावेळेला जशी सवड असेल तसं या, महाराज नक्की प्रचिती देतात. असो. गुरु, सगळ्यांना गुरुची आवश्यकता आहे. गुरुबद्दल काय सांगायचं? अहो, आपल्या जीवनाला अर्थ गुरु आहे तरच आहे ना, नाहीतर व्यर्थ आहे सर्व जीवन. पहिलं आपण आई, पहिली गुरु कोण आहे आपली? आई. आईला जर तुम्ही गुरु मानलं आणि आईची जर पूजा केली तर तुम्हाला देव भेटणार आहे, पण देवाची पूजा केली तर गुरु भेटणार नाही. इतका समज असो. गुरु हा जाणण्याचा विषय नाहीये. गुरु जाणण्याचा विषय नाही, आपण जाणायचं पण नाही, आपल्याला तो अधिकार पण नाही. गुरु हा मानण्याचा विषय, गुरु मानलाच पाहिजे. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जर गुरु असेल तरच आपल्याला त्या आयुष्याचं सार्थक झालं असं आपण म्हणू.
अहो खूप आहे तुमच्याकडे ज्ञान, भरपूर आहे, पण ते फलद्रूप होण्यासाठी कोणाची गरज आहे? गुरुची गरज आहे. नुसतं ज्ञानानुसार उपयोग नाही. आता मी एकदा मागे तुम्हाला हे सांगितलेलं आहे, राजाशिवाय सेना, नावाड्याशिवाय नौका, शेतकरी वाचून मळा आणि मंगळसूत्रा वाचून गळा. जसं हे सगळं व्यर्थ आहे तसं सद्गुरू असेल तरच आपल्या जीवनाला अर्थ आहे. त्यामुळे गुरु हा केलाच पाहिजे. असो. आता अन्नकोट म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? छप्पन भोग. देवाला छप्पन भोगच का द्यायचे हो? गोकुळामध्ये कृष्ण वाढत असतो, नंदराजा, यशोदा मैया. आता तिथं गोकुळामध्ये सगळे गोकुळवासी दरवर्षी इंद्राची पूजा करायची का? एकदा हा प्रश्न बाळकृष्णाने नंदराजांना विचारला की बाबा का हो इंद्राचीच पूजा का करायची? त्यांनी सांगितलं, अरे हा आपला पर्जन्य देवता आहे, आपण त्यांना भजलं पाहिजे, पूजा केली पाहिजे, त्यांच्यामुळं पाऊस पडतो, पाऊस पडतो म्हणून आपल्याला अन्नधान्य मिळतं, आपल्या गाई गुरांना चारा मिळतो, म्हणून आपण कोणाची पूजा करायची? इंद्राची पूजा करायची. तो म्हणतो का बरं इंद्राचीच पूजा का? आता ही सगळी गोकुळातली सवंगडी सगळे कृष्णाबरोबर कुठे जातात खेळायला? गोवर्धन पर्वतावर. मग तो बाबांना समजावून सांगतो की अहो बाबा, आम्ही गोवर्धन पर्वतावर जातो, तिथं कितीतरी झाडं झुडपं आहेत, हिरवागार चारा आहे, आम्ही सगळे खेळतो, झाडाखाली बसतो, सावली मिळते, पक्ष्यांची घरटी असतात, घरट्यात पक्ष्यांना घरटं मिळतं तिथं कितीतरी झाडावर, आणि गाई गुरं, गाई गुरांना तर चारा गोवर्धन पर्वतावर मिळतोच, मग आपण गोवर्धनाची पूजा सुरू करू. ते म्हणतात नाही, असं नाही करता येणार आपल्याला, इंद्र कोपेल, इंद्राला राग येईल. नाही बाबा, यावर्षी आपण सगळ्यांनी मिळून गोवर्धनाची पूजा करायची. झालं, सगळे सवंगडी, सगळे गोकुळवासी, सगळेजण गोवर्धनाच्या पूजेला निघाले. ही गोष्ट कोणाला कळली? इंद्राला. इंद्राला राग, दरवर्षी माझी पूजा आणि आज गोवर्धनाची पूजा, पर्वताची पूजा, अरे बापरे, आला की राग, संतापले, कोपले. त्यांना कळलं की हा कृष्णाचा आगाऊपणा आहे, कृष्णाचा खोडसळपणा आहे. त्यांनी अशी मजा केली, अशी गंमत केली, आता काय करतायत हे बघू.
इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की सगळी गोकुळवासी, सगळे जण, सगळ्यांची घरं बुडली, रस्ते बुडले, गाई गुरं वाहत गेली, कोणालाच काही सूचना, इतका पाऊस पडला. शेवटी सगळे गेले कोणाकडं? कृष्णाकडं. अरे कृष्णा, तू काय केलंस हे? आपण गोवर्धनाची पूजा केली आणि लागला की इंद्र रागवला, प्रलय झालाय, काय करायचं आता? घाबरू नका म्हणजे सगळेजण गोकुळवासी माझ्या मागे चला. सगळ्यांना घेऊन गाई गुरा सकट तो गोवर्धन पर्वताकडे आला. एका हातामध्ये बासरी आणि दुसऱ्या हाताच्या फक्त करंगळीवर त्याने गोवर्धन धर धरला, उचलून धरला आणि सगळ्यांना येताना काठ्या आणायला सांगितलं. त्यांनी सगळ्यांनी सांगितलं काठ्या तुम्ही वर धरा, मी असं तुम्हाला माझ्या करंगळीवर गोवर्धन मी धरतो, तुम्हाला जागा देतो, तुम्हाला कोणालाही पाऊस लागणार नाही. संपूर्ण नगर हे गोकुळवासी सगळे गोवर्धन पर्वताच्या खाली वर आरामात राहिले. कोणालाही काहीही कशाचाही त्रास झाला नाही, एक थेंब सुद्धा पाऊस त्यांना कसा पडेल, कसा मिळेल, नाहीच मिळाला, अंगावर पडलाच नाही पाऊस. असं किती दिवस झालं? सात दिवस झाले. आता ह्या यशोदेला काळजी वाटायची. यशोदा रोज कान्हाला कृष्णाला आठ वेळेला जेवण द्यायची, खायला द्यायची, भोग द्यायची. तिला आता आणि सात दिवस झाले. सातव्या दिवशी इंद्रा शरण आला. इंद्राने संपूर्ण पाऊस थांबवला. आता काही इलाज नाही, सात दिवस झाले तरी ह्यांच्यावर काही परिणाम नाही. कृष्णाने काय किमया केली बघा, योग माया. काय एका करंगळीची किती ताकद असते, योग माया. शरण आला कोणाला? कृष्णाला. आता यशोदेला काळजी वाटायली, सात दिवस झाले, एक दिवसात मी त्याला आठ वेळा खायला देते, आता हा सात दिवस उपाशी आहे. कृष्ण जेव्हा घरी आला त्यावेळेला यशोदा म्हणाली, अरे रोज तुला आठ वेळा, सात दिवस रोज आठ वेळा, असे सात दिवस म्हणजे साती आठी छप्पन्न, म्हणून छप्पन्न भोग आपण देवाला अर्पण करतो. आज गो कृष्णाच्या रूपातल्या स्वामींना आपण छप्पन भोग अर्पण केलेले आहेत, नैवेद्य केलेला आहे. आणि मी काही एकट्याने केलेलं नाही, आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे. छप्पन्न भोग आणा म्हणलं तर जवळजवळ आपले पंच्याहत्तर भोग झालेले आहेत. आज सगळ्यांना त्याचा प्रसाद मिळणार आहे. आणि दुसरं एक छोटीशी यातलीच गोष्ट सांगते, अं, जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरीला जगन्नाथ म्हणजे कोण? कृष्णाचं रूप आहे. जगन्नाथ, सुभद्रा आणि बलराम अशा तिघांच्या मूर्ती जगन्नाथपुरीमध्ये लाकडाच्या मूर्ती आहेत. आणि इथलं वैशिष्ट्य काय आहे? लाकडाच्या मूर्ती दरवर्षी नवीन बनवल्या जातात. त्या कशा बनवल्या जातात?
डोळ्याला पट्टी बांधायची कारागिराच्या, त्यांनी पट्टी बांधायची, डोळे झाकायचे, पट्टी बांधली म्हणजे डोळे उघडे ठेवले तरी दिसणारच नाही, आणि त्या मूर्ती तयार करायच्या. असं तिथलं वैशिष्ट्य आहे. डोळे बांधून त्या मूर्ती तयार लाकडाच्या केल्या जातात. जगन्नाथपुरीच्या गावाच्या बाहेरमध्ये एक <clears throat> माताजी असतात. ती काय करते, रोज झाडपाला आणि लिंबाचा अर्क किंवा लिंबाचा लिंबाचं चूर्ण रोज जगन्नाथाला रात्री आणून देत असते. छप्पन भोग खाल्ल्यावर त्याची तब्येत बिघडेल कृष्णाची, पोटाला त्रास होईल, पोट दुखेल. ती त्या कृष्णाला मुलगा मानत असते, माझा मुलगा आहे जगन्नाथ म्हणजे माझा मुलगा. रोज त्याला चूर्ण नेऊन द्यायची. एक दिवस महालामध्ये राजवाड्यामध्ये जाताना शिपायाने त्या मातेला अडवलं की आज तू आज जायचं नाही. ती म्हणली नाही, मी रोज म्हणली जगन्नाथाला कृष्णाला रोज मी चूर्ण देते, आज मला आज सोडा नाही म्हणतो, सोडत नाही. ती तशीच निघून जाते, घरी येते. जगन्नाथ कृष्ण वाट बघत बसते, आज आईने आपल्याला मातेने कसं काय चूर्ण दिलं नाही. त्याच्या लक्षात येतं की बाहेर दरवाजावर काय प्रकार झालेला आहे. राजाच्या स्वप्नात जातात जगन्नाथ, अरे मला माझी आई रोज, म्हणजे मानलेली आई असते, रोज मला चूर्ण देते, आज मला चूर्ण मिळालं नाही, माझं पोट आज बिघडलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तो राजा राजा त्या मातेच्या घरी जातो, क्षमा मागतो, चुकलं, माझ्या सैनिकांनी चूक केलेली आहे, तर आजपासून रोज तुम्ही त्या जगन्नाथाला कृष्णाला तुम्ही चूर्ण द्यायचं. तेव्हापासून ती रोज अजून सुद्धा तिथं प्रघात आहे. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी ही जगन्नाथाला ही माता लिंबाचं चूर्ण रोज देते. का तर छप्पन भोग पोटात गेल्यानंतर कृष्णाला किती त्रास होत असेल, म्हणून छप्पन भोग पचतात, म्हणून ती आई तिची आई मानलेलं असतं त्याने, त्यांनी पण आई मानलेलं असतं, तिने पण मुलगा मानलेला असतं. अशी ही पुढची एक कथा आहे. असो, आज छप्पन भोग घेण्यासाठी तुम्ही <clears throat> Krishna रूप स्वामींना छप्पन भोग आज सगळ्यांनी अर्पण केलेले आहेत, सगळ्यांचा सहभाग आहे. आपण सगळ्यांनी इथं आलात, खूप छान वाटलं. अशी सेवा तुमच्या सगळ्यांच्या हातनं घडू दे. आजची विशेष सेवा म्हणजे सांगते तुम्हाला, मी एकटी काय करणार, आम्ही दोघं असतो घरामध्ये, कोणीच नसते. तेव्हा माधवी खासनीस, हर्षदा उत्पात, नीता उत्पात आणि अनुजा उंबरकर अशा विशेष या सेविका साधकांनी खूप सेवा चांगली केली, तेव्हा त्यांना धन्यवाद देते. अजून जर बहुतेक सगळ्यांनी केलेलीच आहे, पण मी आपली ठराविक ठराविक नावं घेतली. अशी सगळ्यांच्या हातनं सेवा घडू दे. स्वामी तुम्हाला प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जिथे स्वामी पाय तिथे पाय.
तिथे पाय.
श्री स्वामी समर्थ.